विधवा बायांचे पैसे खायचे, घरकुलाचे पैसे खायचे, रस्त्याचं डांबर खाणाऱ्या अवलादीत आहेत. संडास बाथरूम खाल्ले तुमचे, खाल्ले की नाही खाल्ले? हातावरी करून सांगा. हा, किती हजार मागतो ग्रामसेवक? हा, आणि सरपंच, आणि त्यांनी पोचले, आमदारांना पोचलेत सगळे. या सगळ्यांच्या नरड्यावर पाय देण्यासाठी प्रकाश आंबेडकर मैदानामध्ये उभे आहेत. काय इथल्या निवडणुकीचे मुद्दे? कोणती शिवसेना असली आणि कोणती नकली, हेच आहे का भांडण दोघायचं? असली कोणती नकली, तिकडे चुलीत घाला ते तुमचे असली नकली. एवढे बावळट लोक जन्माला कुठून आले मला काही कळतच नाही. ते सुप्रीम कोर्ट निकाल देत तर शिंदे गट बी पेढे वाटतं आणि ठाकरे गट बी पेढे वाटतं. अबे बावळटांनो, तुम्हाला काही आकली बिकली आहे की नाही? काही संविधानाचं एखादं काही कलम बिलम काही वाचलंय की नाही? काही सुप्रीम कोर्ट कायदे कानून काही कळतं की नाही? का नुसते खुळखुळे घेऊन फिरतात? दोन्ही गट 2 वर्ष झालं यांचं नाटक चालू आहे. हे म्हणतंय माझी शिवसेना खरी, ते म्हणते माझी शिवसेना खरी. अरे इथं बसलेल्या हजारो लोकांना तुमच्या शिवसेनेचं काही घेणं देणं नाही. इथल्या हजारो लोकांना सरकारी नोकऱ्या हव्या आहेत. इथल्या हजारो लोकांना अरे बँकांची कर्ज हवी आहेत. लोकांना गरिबीतून दारिद्र्यातून बाहेर काढा. त्या बाळासाहेब ठाकरेंनी एक नारा दिला होता, शिवसेनेचा नारा. आहे का कोणी इथं शिवसैनिक? त्याला पुढचं माहिती आहे का त्याला? बाळासाहेब ठाकरेंनी नारा दिला, शिवसेनेचा नारा, 7-12 कोरा. काय नारा होता यांचा? ते 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, हे 2.5 वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री. दोघं बी बाळासाहेब ठाकरेचे राईट हँड लेफ्ट हँड असं गृहीत धरा. आता लेफ्ट हँड म्हणून विचारू नका कोण. अरे 5 वर्ष महाराष्ट्रावर बाळासाहेब ठाकरेच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मुलांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना राज्य केलं, केलं की नाही? 7-12 कोरा झाला का? शेतकऱ्यांना विचारा. मग या दोघांनी वचन दिलं होतं ना, यांच्या घोषणा होत्या, जय महाराष्ट्र, करा कष्ट खा आमचं उष्ट, वारे जय महाराष्ट्र. क्या शिवसेना. आणि या पक्षांचं काम करून कार्यकर्ते बर्बाद झाले.
1-2 वर्षापूर्वी याच तुमच्या इथल्या आमदाराने बाळासाहेब आंबेडकरांवर टीका केली. बाळासाहेब आंबेडकरांनी एवढे पैसे घेतले, तेवढे पैसे घेतले. त्या संतोष बांगरांना सांगा, संतोष बांगर, तुम्ही ज्यांना तुमचा नेता मानता ना एकनाथ शिंदे, ते भिकाऱ्यासारखे राजगृहापुढे हात जोडून उभे असतात. एकनाथराव शिंदे राजगृहापुढे उभे असतात, असतात की नाही? हातवरी करा, बघितलं का? त्यामुळे बाकी लिंबू टिंबू लोकांना जास्त मोजण्याची गरज. तुम्ही ज्यांना नेते मानता ही प्रकाश आंबेडकर आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातले स्वतःला मंत्री मुख्यमंत्री म्हणून घेणारी माणसं राजगृहाच्या बाहेर भिकाऱ्यासारखी उभी असतात. ही ताकद आहे प्रकाश आंबेडकर. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करताना, बाळासाहेब आंबेडकरांवर बोलताना भान ठेवा. आणि तुमच्या विरोधात केस वकील हायकोर्टमध्ये आम्हीच केलेली आहे, नंतर माफी मागा. एकनाथराव शिंदे सारखा एक जबाबदार नेता जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रकृतीची चर्चा करतो आणि त्यांचे खालचे कार्यकर्ते अशा पद्धतीने जर चर्चा करत असतील तर मला तुम्हा सगळ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सांगणार, आपली सीट पडली. मी इथं उपस्थित सर्व जाती धर्मातल्या लोकांना मी विनंती करेल की येत्या 20 तारखेला मतदान आहे आणि नेहमीप्रमाणे या मतदारसंघामध्ये परत एक सपाटा चालू झाला आहे आणि तो सपाटा म्हणजे दारू, मटण, पैसा. या दोन्ही आमदारांना माहिती आहे मी संतोष टारफे सारख्या कपाळ करंट्या माणसाला, अहो तुमचं अस्तित्वच आंबेडकरी चळवळीनं तुमचं बनवलं, तुमचं स्वतःचं अस्तित्व नव्हतं. कोणती काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तुम्हाला कुणी तिकीट द्यायच्या लायकीचं सुद्धा मानत नव्हतं. इथं बसलेल्या तमाम लोकांना विनंती करेल की आपल्या सर्वांना बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठी सर्वात जास्त या मतदारसंघात कशाचा वापर चालू आहे? कारण त्या 15 लाखाच्या खोट्या वचनामध्ये आहे. 15 लाख रुपयाचं वचन देता आणि 1500 रुपयाची पानं पुसता लोकांच्या तोंडाला. सर्वसामान्य गरीब माणूस कदाचित त्याला बळी पडेल, पण ज्यांनी फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा अभ्यास केलाय त्यांनी काही धोत्रावर इन केलेली नाही.
आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या योजना तुम्हाला फसव्या योजना निवडणुकीच्या तोंडावरच का? मी कळमनुरीमध्ये येण्याच्या अगोदर पाहिलं, सगळे ढाबे बुक आणि हर ढाब्यावर यांची गाडी दिसल्या मला, 2-4 गाड्या. बकरे कापायला चालू आहेत, कोंबडे कापायला चालू आहेत, त्यांना माहिती आहे की गडबड सुरू झालेली आहे. मी वकील असल्यामुळे माझ्याकडे एका चोराची केस आली. माझ्या एका आशिलाने 10 किलो सोनं चोरलंय. एवढं भयंकर. ज्या घरातून ते सोनं चोरलं ते घर मी बघितलं, टोलेजंग राजवाडा. त्या राजवाड्याच्या बाहेर 3-4 मोठे मोठे कुत्रे. मी त्या चोराला एवढंच विचारलं, एवढं मोठं घर तू चोरलं, त्या घरामध्ये चोरी करताना हे कुत्रे भुकले नाही का म्हणलं. त्या चोरानं हळूच माझ्या कानात सांगितलं की आम्ही चोरी करायला जाताना खिशात मटण घेऊन जातो म्हणे. हे कुत्रं मालकाचं असतं म्हणे, पण मटण दिलं की रातोरात चोराचं होतं म्हणे. मला त्या दिवशी एक मला माहिती भेटली बाबा, ते मटण देऊन कुत्र्याचे तोंड बंद केले जातात, माणसाचे नाही. पुन्हा कोणाला मटण खायचंय बाबा? शिवसेनेचं खायचंय काय? बघा एखादा पीस. अरे हे निवडणुकीच्या काळामध्ये चिकन मटण बकरे, अरे हे मटण देऊन तुमचे तोंड बंद करण्याचं अभियान आहे. एका साध्या चोरानं मला सांगितलं की मटण देऊन कुत्र्याची तोंड बंद केली जातात. या दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या या देशातल्या सामान्य माणसांना तुम्ही मटण देऊन त्यांची तोंड बंद करू शकत नाहीत. ही वंचित बहुजन आघाडी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे. आमची तोंड तुम्ही बंद करू शकत नाहीत. तुम्ही विचारा ना, एकनाथ शिंदेना विचारा, या इथं बसलेल्या कुठल्याही जातीचा graduate, post graduate, BBA, BCA, MBA, engineering, D.Ed, B.Ed, NM, JNM केलेले मुलं मुली आहेत की नाही? शिकलेले मुलं मुली आहेत काही? हातवारी करा. डिग्र्या घेतलेले सगळे बेकार बेरोजगार आहे डिग्र्यावाले, लाजा वाटू द्या तुम्हाला. अरे हातावरी करा, लाजू नका, बघू द्या. असेल, आदिवासी असेल, अनुसूचित जातीतला असेल, कोणत्याही शिकलेल्या मुलाला मुलीला तुम्ही नोकरी दिली नाही. कुठलीही महाराष्ट्रातली बँक इथल्या गोरगरिबाला कर्ज द्यायला तयार नाही. काय आणले माहिती आहे? शिकलेले पोराला नोकरी देतो नाही. ते गोकुळ अष्टमीला ते गोविंदा असतात ना, ते मटकी फोडायला जाते, त्याची टोळी बनवा म्हणे, मी त्यांना नोकरी देतो. नोकरी कुणाला? गोविंदाला. आणि हे BA, BCom, master degree courses केलेले, MPSC UPSCचा अभ्यास करून आपलं केस तोडायची पाळी आली पोरांवर, त्यांना सरकारी नोकरी नाही.
या एकनाथ शिंदेने एक चौथीच योजना काढली. 75 वर्ष पूर्ण झालेल्या म्हाताऱ्यांना बस सेवा मोफत. कुठं फिरता बस नाही म्हाताऱ्यांनो तुम्ही? आहे का म्हातारा फिरू शकते का 75 वर्षाचा बसनं? योजना बघा सरकारच्या. दुसरी पुढची योजना, 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत. आहे का बाबा इथं एखादं ते घेऊन बांगर साहेबाच्या ऑफिसला सोडतो नेऊन मी विमानात फिरून आण म्हणून म्हाताऱ्याला. आहे का 95? 95 ही तुमच्या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्र्याची योजना, 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत. तुम्हाला जर थोडी लाज असेल ना तर शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विमान प्रवास मोफत करा, ही योजना बनवा. शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींना बस प्रवास मोफत करा. मराय टेकलेल्या 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला कुठं फिरवतो विमानात त्याला? म्हणजे सांगायचं तात्पर्य की इथं आपण 2-4 हजार लोक उभे आहे, एवढ्या माणसात एक 95 वर्षाचा माणूस नाही. म्हणजे जे कुणीच विमानात बसू शकत नाही त्याला विमान प्रवास मोफत, आणि ज्याला विमानात बसायची इच्छा आहे, गरज आहे, त्याला विमानाचं तोंड सुद्धा दाखवणार. असल्या योजना हे सरकार, या सरकारांच्या माध्यमातून सगळ्या खोट्या आणि फसव्या योजना आणि वरून यांचं राजकारण. या राजकारणाच्या बाबतीमध्ये इथं जमलेले आम्ही खास करून मुस्लिम बांधवांना विनंती करील, मुस्लिम बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये दोन पिसाळलेले माणसं फिरत आहेत. एक आहे त्या नारायण राणेचं पोरग 2 फुटाचं नितेश राणे, आणि ते नितेश राणे भाषण करत ते मुसलमानांना मस्जिदमध्ये घुसून मारतो म्हणतं की नाही म्हणतं, आणि बरेच लोक माकडासारखं ऐकत बसतात. त्या नितेश राणेच्या बापाला, नारायण राणेला चिंदी चोर घोषित करणारे नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर. आणि नारायण राणेला जेवण करता करता पोलिसांनी उचललं होतं. कोणी कोणी बघितलं? हातवरी करा. उचललं होतं की नाही? मंत्री पोलीस आहे बाबा. दुसरा आहे रामगिरी महाराज. मी मुसलमानांना विनंती करेल की ज्या रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांचा प्रचंड भयानक अपमान केला, त्या रामगिरी महाराजाचा सत्कार करायला एकनाथ शिंदे जातात. याची काहीतरी लाज लज्जा शरम मुस्लिम बांधवांना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही देवावर, धर्मावर, कुठल्याही धर्माची टीका नाही झाली पाहिजे. यासाठी मोहम्मद पैगंबराच्या नावानं बिल आणण्यासाठी संघर्ष करणारी पार्टी वंचित बहुजन आघाडी आहे.
मी मस्के पाटील साहेब आपल्याला विनंती करतो की नारायण राणेला खाता खाता उचललं होतं, तुम्ही आमदार बनल्यानंतर नितेश राणेला धोता धोता उचला. उचलता का सांगा लोकांना? तुम्ही आमदार झाले की नितेश राणेला, मुस्लिम बांधव आहेत का इथं? मी तमाम मुसलमान बांधवांना विनंती करेल की तुम्ही मस्के पाटील साहेबांचं गॅस सिलेंडरचं बटन दाबलं, नितेश राणेला दुसऱ्याच दिवशी जेलात डांबण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जाईल. कुठल्याही धर्मावर, कुठल्याही आस्थेवर अशा प्रकारे भयानक पद्धतीनं बोलणारे, मी फार महत्वाचा विषय सांगून थांबणार आहे. इथं काही लोकांना उद्धव ठाकरेची एक प्रकारची काय म्हणतात त्यांना, बऱ्याच लोकांना माहिती आहे, असं एक अनेक लोकांना पुळका आला, पुळका पुळका, अरे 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 बाळासाहेब ठाकरेंनी यांना हे केलं ते केलं, गद्दार झाले म्हणतात की नाही म्हणतात? मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जी काही लोक बाळासाहेब ठाकरेच्या मुलामध्ये, बाळासाहेब ठाकरेचा मुलगा उद्धव ठाकरे संविधान वाचवणार, काय म्हणतात लोक? उद्धव ठाकरे संविधान वाचवणार. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू तो म्हणे संविधानाला जरा खराब करायचं काम करतायत. करतात की नाही प्रचार? अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, शर्मा वाटल्या पाहिजे तुम्हाला. बाळासाहेब ठाकरे असतील की शिवसेना असेल की RSS असेल, या सगळ्यांचा महाराष्ट्राचा इतिहास तपासून बघा. आजही त्यांना बाबरी मस्जिद सारखी मस्जिद पाडल्याचा त्यांना कुठलाही गिल्ट वाटत नाही, त्यांना कुठलीही त्याच्यामध्ये लाज वाटत नाही. ते अभिमानानं आजही सांगण्याचा प्रयत्न करतात. ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्या तमाम लोकांना विनंती करेल, या महाराष्ट्रात जात आणि धर्माच्या नावाखाली कुठं मुसलमानांना कापलं गेलं, कुठं या महाराष्ट्रातल्या दीन दलित पोरांच्या हत्या केल्या गेल्या. तुमच्या बाजूला नांदेड आहे, त्या नांदेडमध्ये अक्षय भालेराव नावाच्या बौद्ध मुलाचा तिथल्या जातीवादी माणसानं खून केला आणि त्या खुन्याला संरक्षण देणारा माणूस सुद्धा एकनाथ शिंदेच्या पदाचा पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. भंडारकर तो आता दक्षिण नांदेडमध्ये उभा आहे. या प्रकरणाचा वकील म्हणून मी पहिल्याच हेरिंगला गेलेलो आहे. मी आपल्याला जबाबदारीनं सांगतोय, महाराष्ट्रातल्या बौद्ध पोरांचे खुनं पाडायचे आणि त्या खुनी पोरांना संरक्षण देण्याचं काम एकनाथराव शिंदे तुमची शिवसेना जर करत असेल तर वंचित बहुजन आघाडीचं एक एक मत तुमच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार.
अहो, त्या बोंढारकरला आम्ही आरोपी बनवलं आणि तुम्ही त्याला जिल्हाध्यक्ष बनवता. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष आज दक्षिण नांदेडचा त्यांचा उमेदवार आहे. 9च्या 9 आरोपी बोंढारकर आहेत. अक्षय भालेरावचा आपल्या तरुण पोराची हत्या करणारे 9च्या 9 आरोपी बोंढारकर. एकनाथ शिंदेचा जिल्हा अध्यक्ष कोण? तोच बोंढारकर. आणि त्याच बोंढारकरला तुम्ही आमदारकीचं तिकीट देता. आमच्या पोरांचे मुर्दे पाडणाऱ्यांना तुम्ही तिकीट देता. मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्या मुलांचे मुर्दे पाडल्यानंतर कोणता नरेंद्र मोदी, कोणता देवेंद्र फडणवीस तुमचे डोळे पुसायला येत नाही. आपल्या पोरांची खुनं केल्यानंतर कोणता शरद पवार, कोणता राहुल गांधी आपले डोळे पुसायला येत नाही. आपले डोळे पुसायला एकच नेता येतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे फक्त निवडणूक समजू नका, ही सगळी माणसं तुमच्या दरवाज्यात येऊन उभी असतील, कदाचित तुमच्या पाया पडतील. पण माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला, जर तुम्हाला मतदानाचा अधिकार नसता तर हे जातीवादी लोक तुमच्या दरवाज्यात येऊन तुमच्या पाया पडले असते का? हे सगळे रती महारथी ज्यांना माज आला ना, माज सत्तेचा, संपत्तीचा, पैशाचा, आमदारकीचा, खासदारकीचा ज्यांना माज आहे, त्या सगळ्यांचा माज गुडघ्यावर आणणारा महापुरुष आहे बाबासाहेब आंबेडकर. एक दिवसासाठी का असना बाबासाहेबांनी तुम्हाला भिकारी बनवलं, एवढं लक्षात घ्या. तुम्ही भिकारी आहे सगळे. त्यामुळे काही लोक म्हणतील नाही नाही नाही, साहेब आले, आमदार साहेबाचा माणूस आला, नाही तर मी काही जाणार नव्हतो. अरे सगळे तुमच्या दरवाजात उभे आहेत. इथं बसलेले अनेक वयोवृद्ध म्हातारी माणसं आहेत. सगळ्यांना मला सांगायचंय, म्हाताऱ्या बायांनो, एखादी मुंगी सुद्धा मरण्याच्या अगोदर कडकडून चावून मरते. कशी मरते? इथं बसलेल्या सगळ्या म्हाताऱ्यांना मला सांगायचंय, मरायच्या आधी एखाद्याला कडकडून चावून मरा. मी आहे वकील, मी सोडवतो तुम्हाला, त्याची नका काळजी करू. आता चावून मरा म्हणजे त्यांना नका चावू, सिलेंडरचं बटन दाबलं की फटाफट फटाफट मुर्दे पडतात. काही कुणाला शिवाय आता आमचे भाषण करणारे लय आहे सगळे. ते गल्ली बोळात भांडणं असतात बघा कुत्रेचे. कुत्र्याचे भांडणं बघितले का? काही काही कुत्रे ढुंगणात शेपूट घालून भुकतात बघा भांडणं लागल्यास. तुम्ही बरेच दिवस त्याचा विचार केला, ही काय प्रकार आहे बाबा म्हटलंय भांडणं झाल्यास भुकायचं लागलं पण शेपूट ढुंगणात. फार विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे ढुंगणात शेपूट घातलेलं कुत्रं पुढच्या कुत्र्याला एवढंच सांगतं की मला काही भांडायचं नाही, मी टाइमपास म्हणून भुकायलो.
खरंय की खोटं आहे? च्या मायला 5 वर्ष भाषण करतील, फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, बाबासाहेबाचं संविधान, फुल्यांनी हे केलं, बाबासाहेबांना ते केलं. आणि निवडणूक आले की माकडं बुडणा शेंडा खांद्यावर झेंडा घेऊन शिवसेनेचा. आहे की नाही असे? असे सगळे कुचर हरभरे, साधा सुद्धा नाही हरभरा, हरभऱ्यातला एक प्रकार आहे. शिजला तर शिजत नाही, भाजला तर भाजत नाही, भरडला तर भरडत नाही, साला पेरला तर उगवत नाही. कामाना धामाचा हरभरा, त्याला म्हणतात कुचर. असा कुचर हरभऱ्यांचा टोळका 5 वर्ष फुले शाहू आंबेडकरांची भाषण करतो आणि निवडणुका आल्या रे आल्या हे एखाद्याची दारू मटण आणि 10-5 रुपयाचं पाकिट भेटलं की उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचा झेंडा ज्यानं खांद्यावर घेतला असेल त्यांना सुद्धा जमिनीत गाडण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर मैदानात उभे आहेत. मी अधिकच आपल्याला जास्त बोलू इच्छित नाही, पण मी जे बोलतोय ते तुम्हाला मान्य असेल तर एकदा हातवरी करून सांगा जरा. दोन्ही हात, जे हात नाही वर करत ते माणूस बघा बांगर बिंगरचा एका बाजूलाच लगेच आपल्याकडे तपासणी होते का टारपेचा माणूस दिसतोय लगेच ते आपल्याला. दोन्ही हातावर करा, खाली करू नका, नाही तर बाबा रामदेवला बोलवावं लागेल मला. हा, दोन्ही हात वर करून मस्के पाटील साहेब उभे राहा आणि शपथ घ्या. हाताची मुठ्ठी आवडा, वज्रमुठ करा. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. हात खाली करू नका. मस्के पाटलांना वचन द्या. आता 5 दिवस सगळे पाहुणे रावळे, मित्र परिवार, ओळखीचे हॉटेलवाले प्रत्येकाला गॅस सिलेंडरचं बटन दाबण्याची तुम्ही विनंती करणार, करणार का? प्रत्येक माणसानं 10-10, 20-20 लोकांचे जरा डोके खायला चालू करा. आपले मस्के पाटील साहेब तुम्हाला आमदार झालेले दिसतील, एवढंच वचन मला तुमच्याकडून पाहिजे. 20 तारखेला सर्वजण गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना एक आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्याल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, खुदा हाफिज.
धन्यवाद दादा.